नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे वाटपाचं गोडं वरण. तर त्यासाठी इथे मी डाळ घेतलेली आहे. इथे मी तूरडाळ घेतले. या वाटीच्या प्रमाणामध्ये मी दीड वाटी तूरडाळ घेतलेली आहे आणि एक वाटी मी मुगडाळ घेतलेली आहे. तर आता ही प्रथम मी धुवून स्वच्छ धुवून घेते. ही मी दोन व्यक्तींसाठी हे वरण मी बनवणार आहे. आता डाळ इथे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा मी हिंग घालणार आहे, म्हणजे आपली डाळ छान शिजली जाते आणि हिंगाचा वास देखील छान लागतो. तर इथे थोडं मी तेल घालून घेणार आहे. ते मी अर्धा चमचा हळद घालून घेते. मी इथे हळद कमी घातलेली आहे कारण आपले वाटपामध्ये देखील हळद येणार आहे. आता इथे मी एक छोटा टोमॅटो चिरून घेतला आहे, ते घालून घेते. त्याच्यामध्ये मी हे एक भांडं पाणी घालून घेणार आहे. आपल्याला दीड भांडं ते पाणी लागणार आहे. अशा पद्धतीने मी ही डाळ आता कुकरला दोन ते तीन शिट्टी काढून चांगली शिजवून घेते. त्यानंतर याच्यासाठी लागणारं जे वाटप आहे त्याचं साहित्य तुम्हाला मी दाखवते. आता इथे मी वाटपाला जे साहित्य लागणार आहे ते सगळं घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी ओला नारळ घेतला आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, मिरची घेतली आहे, जिरं घेतले, थोडेसे धणे घेतलेत आणि तीन पाकळ्या मी लसणाच्या घेत घेतल्यात. आता हे मी सगळं मिक्सरला छान असं बारीक करून घेते.
ते मी एक चमचा छोटा चमचा हळद घालून घेते. हळद ऑलरेडी आपण डाळ शिजताना देखील घातलेला आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये कांदा हवा असेल तर कांदा देखील यूज करू शकता. मी इथे यूज केलेलं नाही आहे. ते बघू शकता मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पातळ एकदम बारीक झालं पाहिजे वाटण. आता मी कुकरचं कुकरमध्ये जी डाळ शिजत घातली होती ती काढून घेते. कुकरची वाफ गेलेली आहे. इथे बघू शकता मी डाळ आपली खूप छान शिजलेली आहे. रवीने देखील घोटायची गरज नाही आहे, इतकी छान शिजलेली आहे. आता हे वाटण मी याच्यामध्ये मिक्स करून घेते. हे वाटण याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. आता मी वरणाला फोडणी देणार आहे. इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडं तेल घालून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. तर इथे मी एक चमचा मोहरी घालून घेते, थोडे जास्त घातले आहे. इथे मी अर्धा चमचाच जिरं घालते, कारण जिरं ऑलरेडी घातलेलं आहे. ते मी लसूण घातलेले आहे. आता कढीपत्ता घालून घेते. मोहरी मी छान तडतडलेली आहे, फोडणीसुद्धा छान झालेली आहे. आता याच्यामध्ये मी हे वरण घालून घेणार आहे. वरण फोडणीला घातल्यानंतर लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे त्या फोडणीचा वास आहे ना ते वरणाला छान लागतं. आता याच्यामध्ये मी पाणी ओतणार आहे. मी आता गॅस फास्ट केलेला आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार पाणी ओता, म्हणजे तुम्हाला कितपत घट्ट हवं आहे वरण त्याप्रमाणे पाणी ओतून. हे थोडं मला घट्टच वाटतंय.
आता मी एक छान याला उकळी काढून घेते. इतपत घट्ट ठीक आहे, जास्त पण घट्ट करू नका, नंतर डाळ आपली अळली जाते, त्यामुळे हे इतपत ठीक आहे. आता मी छान अशी उकळी काढून घेणार आहे. वरणाला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेते. अशा पद्धतीने आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. आमच्या कोकणामध्ये जे काही कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमामध्ये असं फोडणीचं वरण म्हणजे हे जे मी गोडं वरण बनवलं आहे वाटपाचं ते बनवलं जातं. खूप टेस्टी लागतं ते. त्या पद्धतीनेच मी आज हे गोडं वरण बनवलेलं आहे. अशा पद्धतीने मी हे वाटपाचं वरण बनवलेलं आहे. कोकणातील पारंपरिक पद्धतीने बनवलं जाणारं वाटपाचं हे गोडं वरण आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.